आज आम्ही इथे आलेलो आहो माझा मित्रासोबत, जो आता मी नवीन वैद्य बनवत आहे. तर आता आम्ही इथे वनस्पती शोधासाठी आलेलो आहो. तर आम्ही दोघे मित्र इकडे आलेलो आहो. हा माझा मित्र आहे शुभम उमक. तर आम्ही हे पहा, अशा प्रकारची वनस्पती शोधत आहोत. हे बघा हे. तर आज एक नवीन प्रकारची वनस्पती सापडलेली आहे, हे बघून घ्या. याच्या पहिलेसुद्धा मी तुम्हाला दाखवलं होतं, याचं नाव आहे शरपंखा. ही शरपंखा लिव्हरसाठी, कावीळसाठी याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं मी. तर चला तुम्हाला तुम्हाला दाखवतो एक नवीन भाजी जे किडनीवर, मूत्राशयावर काम करते. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला दिसेल. आणि गौरनं पाहत राहा फक्त की हा जो व्हिडिओ आहे हा तुम्ही गौरनं पहा, की जेणेकरून याची जर भाजी तुम्ही खाल्ली तर ही भाजी इतकी जबरदस्त आहे प्रोस्टेट ग्लँडसाठी. प्रोस्टेट ग्लँडचा जो प्रॉब्लेम तयार होतो त्या प्रॉब्लेमसाठी लघवी संबंधी, लघवी थांबू थांबू येणे, लघवी गरम होणे, अशा प्रकारचे जे मूत्राशयासंबंधी जे आजार आहेत त्या आजाराकरिता ही जे वनस्पती तुम्हाला दाखवतो आहे मी आता, ती गौरनं पाहून घ्या. याचे फायदे फार जबरदस्त आहे मित्रांनो. तर हे तुम्ही पहा आणि जर सापडली तर बिलकुल तुम्ही याला सोडू नका. याला अशा प्रकारचे हे बघा हे फुलं येतात हा. हे बघा, हे पिवळे फुलं जे तुम्हाला दिसत आहेत, हे पिवळे फुलं असे जितके दिसू राहिले. आणि याला असे पानं असतात बघा, हरभऱ्याच्या झाडासारखं. एका टाकीला चिंची पानासोबत सारखी हे असते. हे बघा, हे बघा, आणि लांब लांब होते. याच्या मध्यभागीमध्ये असा काटा येतो इथे. अजून याला काटे आले नाही आहे, काही काही ठिकाणी दाखवतो तुम्हाला. याच्या पहिले बी तो व्हिडिओ टाकला होता मी. तर हे गौरनं पाहून घ्या. हे बघा, ह्या बा, हे पहा, हे पहा, हा याला म्हणतात बडा गोखरू, हा म्हणतात मोठा गोखरू. हे बघा गोखरू. तर याला असे फूल येतात. पाच पाकळीचे फिक्कट गुलाबी रंगाचं हे झाड आहे, म्हणजे वन वेलवर्गीय आहे. आणि ही भाजी फार जबरदस्त लागते खायला. तर तुम्ही याचा फायदा जरूर घ्या. आणि आम्ही तुम्हाला ही भाजीसुद्धा दाखवणार कशी होते तर. आणि फार चविष्ट आणि किडनीसंबंधी, प्रोस्टेट ग्लँडसंबंधी ही भाजी जरूर एक वेळ या आलेल्या मोसममध्ये याला खायला पाहिजे. तर चला व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, तुम्हाला परत आम्ही काही ना काही असं आलेलं वनस्पती दाखवत राहू. ठीक आहे, धन्यवाद. पुढे तुम्ही व्हिडिओ पाहत राहा का. हे बघा, इकडचं घेतो फूल, हे काठी. मित्रांनो हे पहा, शेतकरी जो आहे बळीराजा, याला किती मेहनत करावं लागते कामासाठी. तर हे एक एक मजूर पहा या ठिकाणी काम करत आहे आणि या सोयाबीनला भाव भेटत नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे गव्हर्नमेंट. नाही पहा, हे सैरा बायरा किती जण फिरू राहिले आणि सोयाबीनले भाव नाही. आहे का तुम्हाला सोया भाव? तुम्हाला काय भेटते मजुरी?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये रोज. इतके मजूर आहे हे पहा.
हो झाला. हां, नमस्कार दोस्तो, मित्रांनो नमस्कार. आज मी तुम्हाला परत एक वनस्पती दाखवतो आहे. याच्या पहिले मी टाकली होती, आता परत मला या रस्त्याने जात आहे मी या इकडे एका पेशंटकडे. तर रस्त्याने जाता मला एक वनस्पती, मला इथं दर्शन करतो मी या इकडे. सर्वात पहिले मित्रांनो पाहून घ्या, या काठीवर वेल दिसत आहे, हा पूर्ण वेल पहा. या वेलाला प्रथम सुरुवातीला असे असं फूल येते बघा, फार सुंदर फूल असते हे बघा. या फुलाची रचना पाहून घ्या कशी आहे. याले बरेचसे लोक कृष्णकमळ या नावाने सुद्धा ओळखतात. तर कृष्णकमळमधली हे पांढरी जात आहे समजा, पण याचं गावराने जे नाव आहे तर हे नाव आहे याचं देवडांगर. तर मित्रांनो हे जे देवडांगर आहे, या देवडांगराचे याला सर्वप्रथम पहिले असे फूल येईल. हे बघा, याच्यामध्ये पराग पहा कसा आहे, या परागची रचना कशी आहे पहा. जशा तऱ्हेनं आपला एंटिना असतो तशा पद्धतीनं परमात्म्यानं परमेश्वराने याची रचना केली आहे एंटिन्यासारखी. याच्यामधून काय करते हा खाद्यद्रव्य जे आहे ते याच्यामधून घेते. पण याचं जे पान असते हे पान अशा प्रकारचं असते पहा. आणि याला जे फळ येते ते फळ आहे अशा पद्धतीचं फळ असते ते. आणि या फळाला खोलून जर पाहिलं असं तर याच्या आतमध्ये अशी गाठ आहे पहा. हे बघा, याच्या आतमध्ये गाठ आहे. आणि याला पिकल्यानंतर हे फळ असं पिवळं होते, जे पिवळे फळ दिसतात पहा. आणि याची विशेषता अशी आहे की या पानाला जर तुम्ही हात लावसाल तर तुमचा हात असा हे पहा, हा हात तुमचा चिकट होऊन जाईल. एक त्याचा गम त्याच्यावर लागलेला असते. हे वनस्पती भरपूर या ठिकाणी आलेली आहे, पाहून घ्या. हे बघा, हे भरपूर या ठिकाणी आलेले आहे. हे वनस्पती आली पण याचे फायदे कोणाला माहीत नाहीत. मित्रांनो, ही वनस्पती वातनाशक आहे. वाताकरिता हेचा वाफारा दिला जाते. आणि दुसरा हा कावीळसाठी, पिलियासाठी फार उत्तम मेडिसिन आहे, औषध आहे. हे पाहून घ्या. याच्या अंदर जर आपण फोडून पाहिलं तर याच्यामध्ये असं बी निघेल. हे बघा, आता हे सध्या बी तयार झालेलं नाही याच्यामध्ये, सध्या बी तयार झालेलं नाही आहे, कच्चं हे बारीक बी एकदम बघून घ्या. सध्या बी तयार झालेलं नाही आहे, आता स नवीन आहे, पण पण याचा गम तयार झाला आहे, बघून घ्या. याच्यामध्ये एक चिकटावा असतो, हे ओळखण्याची पद्धत आहे याची. आणि हे पूर्णपणे जे दिसते हे आहे देवडांगर, ज्याला कृष्णकमळ नावानं बी हे लोकं ओळखतात. दोन जातीचे फळ याच्यावर वेल आहेत, एक याच्यात गुडवेलसुद्धा आहे. हा हा गुडवेल आहे याच्यावर.
हा जो आहे हा हा गुळवेल आहे, गिलोय याला म्हणतो आपण. आणि बाकी जे इथं दिसते सगळी हे सगळी देवडांगर आहे. तर मित्रांनो, याचे उपयोग इतके जोरदार आहेत. वातासाठी तुम्ही निंबाचा पाला, कडुलिंबाचा पाला जो असतो पाला, निर्गुंडीचा पाला, धोत्र्याचा पाला, हे सगळं एकात करून उकळून याचा तुम्ही वाफारा घेऊ शकता. वाफारा घेण्यासाठी फार जोरदार आहे. तर चला व्हिडिओ अजून पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू. नमस्कार.